प्रश्न सत्ता तरी करतात हे महाराष्ट्रातलं सरकार पापी आहे आणि स्वतःचं पाप दुसरं कसं ढकलायचं हे लोक ठरवून करतात आमचं कुठलाही ट्विट बघा आम्ही बोललो ते आम बघा आम्ही त्या अक्षय शिंदेच्या नंतर जे काही प्रश्न निर्माण झाले ते प्रश्न आम्ही विचारलेले आहेत सरकार त्याला उत्तर का देत नाही हे पडवापडवीचे उत्तर देऊन स्वतःचं बाप दुसऱ्यावर ढकलण्याचं बाप हे करत आहे लोकांना समजतंय अक्षय शिंदेचं समर्थन कोणी केलेलं नाही आणि करणार पण नाही याच सरकारने केलेलं आहे आणि आता एक कोर्टामध्ये एकानी जनहित याचिका टाकलेली आहे त्याच्यामध्ये तर ह्या शाळेबद्दलचं तर त्यांनी फारच मोठ्या भूमिका मांडलेल्या आहेत की लहान मुलींचं कॉन्ट त्यांचे व्हिडिओ बनवले जात होते आणि ज्या पद्धतीनं जे काही आता मुद्दे पुढे येतात ते भयाव आहे आम्ही तेच सांगितलं की ते आर एस एसची आणि बीजेपीची शाळा आहे त्या संचालक मंडळाला वाचवण्याचा प्रयत्न जो होत आहे तर या घटनेच्या माग जे काही घडलेलं आहे आता याच्यामध्ये टेक्निकल आपण गेलं तर साध्या पाकेट मारायला तुम्ही हातकडी बांधून नेता तर याला हातकडी बांधली नव्हती का मग याला काय तुम्ही तुमचा जावाही होता असा प्रश्न केला तर मग कसं लागेल यांना मिरची मग याला हातकडी बांधली नव्हती का मग हातकडी बांधली असेल तर तुम्ही सांगता की ती रिव्हॉल्व्हर त्यांनी हिसकली तर मग ती लॉक नव्हती का हे सगळे प्रश्न येणार आहेत म्हणून या खोटाड्या आणि पापी सरकार मी जाणीव जाणीवपूर्वक हा शब्द वापरतो की आज महाराष्ट्रामध्ये एक बदलापूरची घटना नाही या गृहमंत्र्याच्या गावामध्ये नागपूरमध्ये सुद्धा याच्यापेक्षा भयानक घटना झाली आता अलीकडच्या काळामध्ये महाराष्ट्रामध्ये ही एक प्रकारचं कीड लहान मुलींवर अत्याचार महिलांवर अत्याचाराची या महाराष्ट्रामध्ये या सरकारमुळे लागलेली आहे स्वतःचं पाप दुसऱ्यावर झोपण्यापेक्षा या सरकारनी खरं आत्मप्रशन करणं गरजेचं आहे आणि या पद्धतीचे विरोधकांवर आरोप लावण्याचं काम यांनी करू नये नाही तर लोक या सगळ्या गोष्टी सांगा अक्षय शिंदेच्या मृत्यूचं समर्थन का मारलं काय झालं त्याच्या मुद्दा मी तुम्हाला सांगितलं की या सगळ्या टेक्निकल प्रश्न पुढे येणार आरोपींना तुम्ही हातकडी लावली नव्हती का ती तुमचे दुबानवर लॉक नव्हतो का हे सगळे प्रश्न येणार आहेत आम्ही काल कुठलेही प्रश्न विचारले नाही तुम्ही अजूनपर्यंत बाकी आरोपी का पकडले नाहीत त्यांनाही पण एन्काउंटर करा ना आम्ही समर्थन करतो आमी आमी करा आम्ही आहोत तुमच्यासोबत काय मानवी हक्क वगैरे सगळं आम्ही ते नंतर बघू पण जे लोक याच्यामध्ये सामील आहेत त्या सर्वांनाही अक्षय शिंदे करा ही मागणी आमची आहे त्याचं उत्तर या सरकारने दिलं पाहिजे ही भूमिका आमची काउंटर करण्याची वेळ हे आपलं पाप लपवण्यासाठी ती आर एस एस आणि भाजपची शाळा आहे आणि ती शाळा भाजपची आणि आर एस एस असल्यामुळे त्या शाळेमध्ये जे कृत्य चाललेलं आहे ते कृत्यच खऱ्या अर्थानं भयानक आहे ते लपवण्यासाठी आणि आर एस एस आणि भाजपच्या लोकांना वाचवण्यासाठी या पद्धतीचं एन्काउंटर झालेलं आहे असा प्रश्नात्क चिन्ह आमच्या समोर हो आहे आमचं तर म्हणणं आहे की जेवढ्या आरोपी आहेत या सगळ्यांना एन्काउंटर करा हे आमचं मन आहे केंद्रीय गृहमंत्री अमित शहा दोन दिवस महाराष्ट्र दौऱ्यावर आहेत विदर्भामध्ये सर्वाधिक त्यांच्या आढावा बैठक झाली आहे या सगळ्या